KartikMaas महात्म्य अध्याय छत्तीसावा. कार्तिकेय प्रश्न करतात, हे भगवन, व्रतांमध्ये उत्तम व्रत जे कार्तिकात मासोपवास करणे याचा विधी व त्यांचे यथोचित फल काय ते सांगा. मनुष्यांनी त्याचा विधी कसा करावा, आरंभ कसा करावा, समाप्ती कशी करावी, त्याची मुदत किती दिवस वगैरे सर्व व्रत विस्ताराने मला सांगा. शंकर म्हणतात, हे भक्तश्रेष्ठा स्कंदा, तू फार चांगले विचारलेस. तू भक्तिमान आहेस. तुला सांगतो, श्रवण कर. ज्याप्रमाणे सर्व देवात विष्णू श्रेष्ठ व ग्रहांमध्ये रवी, पर्वतांमध्ये जसा मेरू श्रेष्ठ, पक्ष्यांमध्ये जसा गरुड श्रेष्ठ, तीर्थांमध्ये गंगा श्रेष्ठ, प्रजेमध्ये व्यापारी श्रेष्ठ, तसे सर्व व्रतांमध्ये मासोपवास व्रत श्रेष्ठ आहे. सर्व व्रते, सर्व तीर्थे केल्याचे, सर्व दाने दिल्यापासून जे पुण्य मिळते ते सर्व मासोपोषणकर्त्याला प्राप्त होते. एक मासोपवासाने जे पुण्य मिळते तितके पुष्कळ दक्षिणायुक्त अग्निष्टोमादी यज्ञांपासूनही मिळत नाही. ज्याने मासोपोषण केले त्याने सर्व जप, होम, दाने, तपे व श्राद्धे केल्याप्रमाणे आहे. प्रथम विष्णुप्राप्तीच्या उद्देशाने संकल्प करावा. विष्णूचे पूजन करावे व गुरूची आज्ञा घेऊन मासोपवासाला आरंभ करावा. द्वादशी आदी करून जी विष्णूची व्रते आहेत ती अगोदर करावी. तसेच अतिकृच्छ, पाराक वगैरे प्रायश्चित्ते आपल्या शक्तीनुरूप प्रथम करावी. नंतर मासोपवास व्रताला आरंभ करावा. वानप्रस्थ, संन्यासी, विधवा स्त्री यांनी गुरु व ब्राह्मण यांची आज्ञा घेऊन मासोपोषण करावे. अश्विन शुद्ध एकादशीला उपोषण करून हे व्रत घ्यावे. ते तीस दिवस दिवसांपर्यंत करावे. सर्व कार्तिक महिना विष्णूची पूजा करून उपोषण करावे, म्हणजे तो मोक्ष फलभागी होतो. विष्णू मंदिरात जाऊन त्रिकाळ भक्तीने इंदिवर, पद्म, कमळ इत्यादी कमळे, मालती व सुगंधी फुलांनी, केशर, वाळा, कापूर, चंदन मिश्रित गंधाने व धूप, दीप, नैवेद्य यांनी पूजा करावी. पुरुष, स्त्रिया व विधवा यांनी मनाने, वाचेने, शरीराने इंद्रिय जिंकून भक्तिपूर्वक गरुडध्वजाची पूजा करून त्यांच्या नामांनी कीर्तन, गायन करावे. खोटे न बोलता विष्णूची रात्रंदिवस स्तुती करावी. सर्व प्राणीमात्रांवर दया करणारा, हिंसा न करणारा, शांतवृत्ती असा राहून निजताना किंवा आसनावर बसूनही भगवंताचे गुणानुवाद वर्णन करीत असावे. अन्नाचा स्वाद अगर घास घेणे, स्मरण करणे, पाहणे, वर्णन करणे वगैरे सर्व वर्ज्य करावे. अंगाला मस्तकाला तेल लावणे, विडा खाणे, गंधाची उटी लावणे हे सर्व व, व इतर सर्व निषिद्ध व्रत करणाऱ्याने वर्ज्य करावे. व्रतस्थानी कोणा विकर्म्याला शिवू नये. व्रत मोडेल म्हणून कोणाबरोबर कोठे जाऊ नये. देवालयात राहून गृहस्थाने व्रत आचरण करावे. यथाविधी पुरुष, सुवासिनी, विधवा, साध्वी स्त्रिया यांनी महिनाभर उपोषण करून भगवान वासुदेवाची पूजा करावी. इंद्रिये जिंकून मन स्वाधीन ठेवून कमी अगर अधिक न करता तीस दिवस उपोषण करावे. नंतर द्वादशीला विष्णूची पूजा करावी. गंध, माळा, धूप, दीप, विलेपन, वस्त्र, अलंकार, वाद्ये यांनी देवाला संतुष्ट करावे. चंदनयुक्त पाण्याने स्नान घालावे. चंदनाने अंगाला लेप करावा. सुवासिक पुष्पे वाहावी. ब्राह्मणांना वस्त्रे देऊन भोजन घालावे. त्यांना दक्षिणा देऊन नमस्कार करून त्यांची प्रार्थना करावी. याप्रमाणे ब्राह्मणांची पूजा करून पाठवणी करावी. ज्याप्रमाणे द्रव्य असेल त्याप्रमाणे भक्तिपूर्वक उपोषण करून विष्णू पूजा करून ब्राह्मण भोज घालावे, म्हणजे तो विष्णुलोकी आनंदात राहतो. याप्रमाणे एक मास उपवास झाल्यानंतर उद्यापनाकरिता एकादशीला उपोषण करून तेरा ब्राह्मण ऋत्विज करून त्यांच्यावर हवन यज्ञ सोपवावा.
असा वैष्णव यज्ञ पूर्ण केल्यावर गुरूची आज्ञा घेऊन हरीची पूजा करावी. गुरूची पूजा करून नमस्कार करावा. शुद्ध कुळातले, चांगल्या आचरणाचे, भक्तीने विष्णुपूजन करणारे असे ब्राह्मण बोलावून नमस्कार करून त्यांना भोजन घालावे. अशा तेरा ब्राह्मणांना व इतरांना भोजन घातल्यावर त्यांना विडे, दोन दोन वस्त्रे, यज्ञोपवीते, दक्षिणा, योगपट्ट सूत्रे देऊन त्या द्विजश्रेष्ठांना नमस्कार करावा. नंतर एक शय्या तयार करावी. तीवर अभ्रा, उषा, गिरद्या वगैरे घालून उत्तम सुशोभित करावी. शक्तीप्रमाणे सुवर्णाची आत्ममूर्ती करून त्या शय्येवर ठेवून मालादिक घालून पूजन करावे. आसन, पादुका, छत्र, दोन वस्त्रे, जोडा व उत्तम पुष्पे हे सर्व त्या शय्येवर ठेवावे. याप्रमाणे शय्या तयार करून दान करावी. त्या मंडपात असलेल्या सर्व ब्राह्मणांस नमस्कार करून प्रार्थना करावी. आपले कृपेने विष्णूचे स्थान जो वैकुंठ तेथे मी गमन करीन असे म्हणावे. म्हणजे तो वैकुंठाला जातो. मंत्र, कर्म, भक्ती या वाचून जे जे काही घडले असेल ते सर्व हे द्विजोत्तमहो, आपल्या वचनाने संपूर्ण व्हावे अशी ब्राह्मणांची प्रार्थना करावी. हे स्कंदा, याप्रमाणे कार्तिक मास उपोषणाचा विधी सांगितला आहे, तो मी तुला सांगितला. इति श्री पद्मपुराणे कार्तिक महात्म्ये षट्त्रिंशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.